झोपेसंबंधीचे 21 नियम. नंबर 1, निरोगी शरीर हवे असेल तर ब्रह्ममुहूर्त म्हणजे पहाटे 3:30 ते 5:30च्या दरम्यान उठले पाहिजे. नंबर 2, पश्चिमेकडे डोके करून झोपल्यास तीव्र चिंता निर्माण होते. नंबर 3, देवाचे मंदिर आणि स्मशानभूमी येथे झोपू नये. नंबर 4, ओले पाय करून झोपू नये. कोरडे पाय करून झोपल्यास लक्ष्मी मातेचा आशीर्वाद मिळतो अशी धार्मिक मान्यता आहे. नंबर 5, उत्तरेकडे डोके करून झोपल्यास तोटा होतो, तसेच सतत मृत्यूभय राहते. नंबर 6, दक्षिणेकडे डोके करून झोपल्यास आयुष्य वाढते. नंबर 7, पूर्वेकडे डोके करून झोपल्यास विद्या प्राप्त होते, तसेच शिक्षणात प्रगती होते. नंबर 8, सुनसान ओसाड घरात, तुटलेल्या घरात आणि निर्जन घरात एकटे झोपू नये. नंबर 9, विद्यार्थी, नोकरदार जर बराच काळ झोपले असतील तर त्यांना जागी केले पाहिजे. नंबर 10, झोपलेल्या व्यक्तीस अचानक उठवू नये. नंबर 11, तुटलेल्या खाटेवर तसेच उष्ट्या तोंडाने झोपू नये. नंबर 12, पूर्णपणे अंधार करून खोलीत झोपू नये. नंबर 13, हृदयावर हात ठेवून व पायावर पाय ठेवून झोपू नये. नंबर 14, पलंगावर बसून खाणे तसेच कोणताही पदार्थ पिणे अयोग्य, तसेच बेडवर खाणे पिणेही अशुभ मानले जाते. नंबर 15, झोपताना वाचन करू नये आणि असे केल्याने नजर दोष निर्माण होऊ शकतो. नंबर 16, दिवसा कधीही झोपू नये, परंतु ज्येष्ठ महिन्यात 1 तास 48 मिनिटे झोपू शकता. दिवसा झोपल्याने आजार उद्भवतात आणि आयुष्यही कमी होते. नंबर 17, सूर्यास्ताच्या वेळी झोपलेला माणूस गरीब आणि असह्य होतो. नंबर 18, डाव्या कुशीवर झोपणे आरोग्यासाठी फायदेशीर असते. नंबर 19, सूर्यास्ताच्या 3 तासानंतर झोपले पाहिजे. नंबर 20, रात्री झोपताना वाचन करत असाल तर लाईट चालू ठेवून आणि बसून वाचन करावे. लाईट बंद करून अंधारात झोपून वाचन करू नये, त्यामुळे नजर दोष निर्माण होतात. नंबर 21, यम आणि दुष्ट देवतांचे निवासस्थान दक्षिणेकडे असल्याने त्या दिशेकडे पाय करून झोपू नये, त्यामुळे कानात अशुभ हवा भरते आणि त्यामुळे मेंदूमधील रक्तभिसरण कमी झाल्याने स्मरणशक्ती कमी होते आणि बरेच रोग वाढतात. या नियमांचे पालन केल्याने आरोग्य मिळते व कीर्ती वाढते, तसेच प्रत्येक कार्यात सफलता प्राप्त होते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब अवश्य करा.